हो विठुरायाच चिंतन आधी जीवन.
सायकल मास्टर एका बाजूला, सायकल एका बाजूला बघा फेडल.
हा वाजत गाजत चालली दिंडी देवाच्या पंढरपुरा. वाजत गाजत चालली दिंडी देवाच्या पंढरपुरा.
या ठिकाणी बघा करून धन्यवाद करून बघा कार्यक्रम करून दाखवणारे कलाकार. बघा खाली फेकून टाकून या ठिकाणी बघा सायकल उलटा करून त्याच्या बघ पोरं म्हणजे हे तुम्ही दोघं बसा, छोटं खाली बसा, खाली बस बसा. ए भेऊ नको छोटो, नाही घाबरू नका तुम्ही, भेऊ नका. रेडी ऐका भाऊ, या ठिकाणी बघा जमिनीवर थांबलेल्या मुलांना बघा रनिंग करता करताना बघा सायकल हँडल बघा कमरांना धरून या ठिकाणी बिना ब्रेकच्या सायकलवरचा कार्यक्रम.
ऐका दादा, या ठिकाणी बघा लहान लहान मुलांना घेऊन तुमच्या डोळ्यासमोर बघा या कलाकारांचा कार्यक्रम दादा.
चाहा मैंने फिर भी दिल भर जानी, मेरी जवानी से टकरा गई तेरी शोख जवानी.
ए छोटू सोड रे, हा व्हेरी गुड. इथं बस रे छोटू, बस.
जवानी से टकरा गई तेरी शौक जवानी.
व्हेरी गुड.
इस साइकिल में ब्रेक नहीं है ओ पगली दीवानी.
हॅलो, चला बसा. या ठिकाणी आलेले पब्लिक मध्ये आता बघा दादा, या ठिकाणी करून दाखवायचा कार्यक्रम एक बिना ब्रेकच्या सायकलवर बघा आता दोघं लहान मुलांना घेतलेले आपल्या गावातले बघा. आणि तसंच आता बघा जाता जाता रनिंग करता करता बघा जमिनीवरी या ठिकाणी बघा दोन पाण्याच्या गागर ठेवलेल्या आहे. त्या दोन पाण्याच्या गागर घेऊन आता कार्यक्रम करून दाखवणार आहे. हो, तोंडात एक गागर बघा आणि खांद्यावर एक गागर घेऊन एक बिना ब्रेकच्या सायकलवरचा कार्यक्रम आहे बंधू. जोरदार टाळ्या वाजवा सर्वांनी.
अकाल मृत्यु मरता काम करता जो चंडाल का, काल उसका क्या बिगाड़े भक्त जो महाकाल.
पिल्लांना बिंदे
मृत्यु मरता काम करता जो चंडाल का, काल उसका क्या.
त्या पाण्याचे गागर बघा तोंडामध्ये ठेवून आता सर्वांना धन्यवाद करेल दादा. या ठिकाणी कलाकारांचा कार्यक्रम बघा, सर्वांनी तुम्ही थोडं लक्ष ठेवा. कलाकार बघा काय काय करेल म्हणून तुम्ही थोडं लक्ष ठेवा दादा. పిల్లని తీసుకో బిందిಗೆ ఈరోజు రేపు అది సైకిలా సైకిల్
अकाल मृत्यु मरता काम करता जो चंडाल का, काल उसका क्या बिगाड़े भक्त जो महाकाल.
అయితే ఎలా పోతా పోతా తీసుకుంటా పోతా పోతా.
मृत्यु मरता काम जो चंडाल का, काल उसका क्या बिगाड़े
या ठिकाणी रनिंग करता करता बघा, रनिंग करता करता बघा या ठिकाणी सायकल वर बघा अजून एक सायकल घेऊन या कलाकार बघा कार्यक्रम करून दाखवणार.
बिगाड़े भक्त जो महाकाल का. भोले की मस्ती में नाचेंगे सारे, भोले हरेंगे जो कष्ट तुम्हारे. भोले के नाम पे चलती है दुनिया पार लगेगा भोले के सहारे. भोले के नाम के दीवाने हुए हम फिर
ऐका भाऊ, या ठिकाणी बघा जाता जाताना बघा रनिंग करता करता बघा सायकलवरी अजून एक सायकल घेणार कलाकार या ठिकाणी बिना ब्रेकच्या सायकलवर या ठिकाणी कलाकारांचा कार्यक्रम आहे.
के सारे आज बोले हर हर महादेव महाकाल बम भोले बम भोले बम भोले.
जोरदार टाळ्या वाजवा सर्वांनी, टाळ्या वाजवा सर्वांनी एकदा. हाय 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 दमाने. ए काळ्या, ए काय रे जोकर, ए रे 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 ए माकुडे रे बाबा, ए जोकर असं काय करतोस रे बाबा? मांडलो तिकडे ठेवा सायकल बाजूला ठेवा. ऐका भाऊ, या ठिकाणी आपल्या गावातले लहान मुलं चला अजून चला. ऐका भाऊ, ऐका ताई, या ठिकाणी बघा आपल्या गावातले लहान लहान मुलांच्या सेंटरमध्ये सायकल ठेवून आता बिना ब्रेकच्या सायकलवरचा कार्यक्रम आहे. पाय खाली ठेवा मुलं, पाय खाली ठेवा निवांत, घाबरू नका तुम्ही, काय सुद्धा घाबरू नका, निवांत झोपा तुम्ही. आम्ही कवा उठा म्हणलं ना तेव्हा तुम्ही उठा, बरोबर.
अथांग बुद्धिमत्ता शाहीर
या ठिकाणी बघा भाऊ, चौघ सेंटर मध्ये बघा सायकल ठेवून बिना ब्रेकच्या सायकलवरचा कार्यक्रम करून दाखवणार कलाकार या ठिकाणी.
थोर साहित्यिक विद्वान विश्वामध्ये आज लागाजे. अथांग बुद्धिमत्ता शाहीर बहुमानाने पहा साजे. काळाने
मुलांना बघा एवढं सुद्धा काय त्रास दिला नाही कलाकार. चौघांच्या सेंटरमध्ये सायकल ठेवून बघा बिना ब्रेकच्या सायकलवर प्रॅक्टिस केलेले कार्यक्रम आहे.
काळाने जाळे टाकून दिले मृत्यूला धाडून, नेत्र सांगती रडूनी चालले अण्णा सोडूनी, चालले अण्णा सोडूनी.
अजून मुलं चला या ठिकाणी, मुलं आले ना अजून लय भारी कार्यक्रम राहते आमचा बघा. त्या चौघांच्या सेंटरमध्ये बघा सायकल ठेवून दादा बिना ब्रेकच्या सायकलवर बघा अनेक प्रकारचा कार्यक्रम करून दाखवणार आहे कलाकार.
पुन्हा आता तो होईल का? कवी उत्तम मायेतील पण त्याची सर येईल का?
आता युट्यूब बाबा रे कोण दाखवणार कलाकार
तसेच जातील झडूनी, पाने झाडाची हवेनी, तसेच जातील झडूनी, नेत्र सांगती रडूनी, चालले यांना सोडूनी, चालले यांना सोडूनी.
मेराज ऐ पिल्लలు లేరు ఇంకా रेडी ना मुलांनो तुम्ही उठा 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 उठा. हो काय रे जोकर मामा, आता तुम्ही करणार, कसं करणार तुम्ही? दोघं मुलं पाहिजे. चला मुलं तुम्ही उठा दोघं. चला छोटू घाबरू नका. वेंकी చేసినట్లు చేసేవా ఊర్లో వాళ్ళతో వాళ్ళే పెట్టిని. हॅलो संतोष तानाजी बघा, त्यांनी सुद्धा कलाकारांना बक्षीस दिलेलं आहे. बघा भाऊ, बक्षीस देणारे, सहकार्य करणारे, पैसे देणारे लोक बघा आज उद्या परवा आमचा तीन दिवस कार्यक्रम आहे आपल्या गावामध्ये. थ्री डेज बघा या ठिकाणी कलाकारांचा कार्यक्रम आहे. आज केलेला कार्यक्रम उद्या करत नाही, उद्या केलेला कार्यक्रम परवा दिवशी करत नाही. रोजचा रोजचा कला, रोजचा रोजचा कार्यक्रम आमचा बघा दुसरा दुसरा कार्यक्रम करणार. पैसे देणार लोकांनी बघा परवा दिवशी आम्हाला मदत करा, सहकार्य करा. जोकर मामा काय करणार तुम्ही? हो आमच्या सायकलला ब्रेक नाही. आता तुम्ही तिघ जण ब्रेक दाबणार. कसं दाबणार? हा जोकर मामा कसं केल्यावर या दोघं मुलं बी तसंच करायला पाहिजे, तेवढंच का? Okay right. पहिले जोकर कडे बघा मुलांनो, नंतर तुम्ही करा. ओके रेडी, एक दोन तीन. वाव, असं करायचे बघ. राईट, मागा फिर. राईट, एक पाय, एक दोन तीन, लाव. वाव शबास. आता दुसरं मुलगा. हो छोटो पहिले, ए थांब थांब थांब, पहिले जोकर मामाकडे बघा, नंतर तुम्ही करा. एक दोन तीन, लाव. वाव. ए पुढं पुढं, रिव्हर्स नाही, पुढं.
एक मान, दोन, तीन, लाव. वाव, शाबास. अरे जोकर इकडे, जोकर बाबू इकडे या तुम्ही. हे आमच्या सायकलला ब्रेक नाही ना रे भाऊ. हे तुम्ही मागं पुढं मागं पुढं काय दाबले सायकलला?
ब्रेक दाबले.
ब्रेक दाबले तुम्ही. कोणचं कोणचं ब्रेक कुठं कुठं आहे?
हे मागलचं डिस्क ब्रेक.
मागचं डिस्क ब्रेक आहे. ओके ओके, तर थांब मित्रा. आणि हे जोकर, हे काय सांगू राहिले तुम्ही मुलांना? हा,
या मित्रांना नाव विचारणार.
नाव विचारणार. इकडे या.
इकडे मित्रा.
इकडे.
हा, इकडे इकडे फोकस लाईन मग ए ए
मेघना.
हा.
कोण रा?
अय्यर म्हण.
मेघना, मेघना मेनकर, मेघना न्यामनेकर. बघा त्यांच्यातर्फे या ठिकाणी कलाकारांना बघा डाळ नोंद देतो म्हणलेले एक किलो. धन्यवाद. ऐका भाऊ, आम्ही आंध्रावाले, आम्ही बघा तुमच्या भाषा हा नाव विचारणार.
नाव विचार. मित्रा, तुझं नाव काय?
आयुष.
जोर जोरात सांग.
आयुष.
आयुष्यार, तुला लग्न झालं?
हो.
लग्न लग्न हो मन.
हो.
लेकर किती?
दोन.
दोन लेकराचे बाप आहे.
दोन लेकराचा बाप आहे मित्र.
काय मित्र, जीवन केले की नाही की? हा, नाही नाही नाही, इकडे. आता दुसरं मित्र. मित्र, तुझं नाव काय?
देवांश.
आता बघा, तुला लग्न झालं?
हो. हो.
लेकर किती?
चार.
मामा.
हो बोला.
चार लेकराचा बाप आहे.
चार लेकरांचा बाप आहे.
हो.
ओके.
आता इकडे मित्रा, टायगर सारखे पुढे हात चालले. मित्र, तुझं नाव काय?
अर्पित.
अरे, तुला लग्न लग्न झालं?
हो.
लेकर किती?
सहा.
बापरे.
सहा लेकरांचा बाप आहे वय मित्र.
डायरेक्ट सिक्स मारले.
ओके ओके. आणि दुसरं?
आता आला बघा टायगर सारखा फुलबिंड्या.
हो,
मित्रा, तुझं नाव काय?
ऋषभ.
जोरात.
ऋषभ.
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 हो.
आता आता सांग रे ऋषभ, तुला लग्न झालं?
बोल मित्र बोल.
हो. हो.
हो.
लेकर किती?
हा, गेले ते पूजेला.
सात लेकरा बाबा.
हो, राईट.
నేను చెప్పి ఒకటి నేను చెప్పి సార్ రాని.
Exclusive mix by.
అద్దు.
नाही माईक म्हणजे ऐका भाऊ, या ठिकाणी आता जोकरची कॉमेडी जोकचं गाणं आहे. हे मुलांनो, जोकर मामा कसा डान्स केले ना, तुम्ही तसं डान्स करा. ओके ओके, जोकर मामा कसा केल्यावर तुम्ही तसं डान्स करा, काय घाबरू नका तुम्ही. जोकर मामा काय नाही रे ब्रेक ना निद्रा असताना. हा, दोन, हो, मारा लवकर. असं वा, अरे अरे अरे, हे काय ब्लॅक शर्ट वाले असं थोडस राहिलं का पापू. हे काय मारलं नाही उड्या, याला येत नाही. हो, मुलांना thank you द्या जोकर, thank you द्या. हो, स्वच्छ भारत बी करू राहिले आमचे जोकर. ऐका भाऊ, ऐका दादा, सर्व ग्रामस्थानी दादा, या ठिकाणी बघा कलाकार मला जाणार, कष्ट काय मेहनत काय, या पोट भरण्यासाठी बघा कलाकार आपल्या वाडीमध्ये येऊन बघा आज लास्ट कार्यक्रम आहे. रेडी भाऊ, एक दोन तीन, जाऊ द्या जोरात. टाळ्या वाजवा सर्वांनी, एकदा जोरदार टाळ्या वाजवा बंधू. म्हणजे जाऊ दे गाडी तिकडं.
कम से कम इंसान बनो, नहीं कभी शैतान.
मध्ये जाणार, आता कसा जाऊ राहिले बघा, येताना सुद्धा तसंच येणार. तोपर्यंत बघा कोणी सुद्धा घरला जाऊ नका, ते तुम्हाला बघा चांगला राहत नाही भाऊ. या ठिकाणी या कलाकार बघा आज लास्टचा कार्यक्रम आहे, फायनलचा कार्यक्रम आहे. तुमच्या डोळ्यासमोर दादा या ठिकाणी या कलाकारांचा कार्यक्रम बघा, तुमच्या डोळ्यासमोर या ठिकाणी कलाकारांचा कार्यक्रम आहे. जोरदार टाळ्या वाजवा सर्वांनी, एकदा जोरदार टाळ्या वाजवा दादा. काही लोक बघा आपल्या गावामध्ये आलेले इथं नळा पाईप आहे का?